बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
सरपंच अविश्वास ठरावात विरोधकांचा धुव्वाउडवत येवलवाडी ग्रामपंचायतवर पुन्हा किशोर नागरगोजेंचा झेंडा. पाटोदा तालुक्यातील येवलवाडी ग्रामपंचायतीतील सत्ता संघर्षात मोठी उलथापालथ घडवत सरपंच सौ विजया किशोर नागरगोजे यांच्यावर आणलेल्या अविश्वासाचा ठराव एकशे पंच्याऐंशी विरुद्ध झिरो असा मताने एकतर्फी जिंकत विरोधकांना अक्षरशः भुईसपाट करत किशोर नागरगोजे यांनी ग्रामपंचायतीतील पुन्हा आपला झेंडा रोवला. गेल्या काही दिवसापासून येवलवाडीत सत्तेचा कुरघोड्यामुळे वातावरण तापले होते. मात्र एक मे महाराष्ट्र दिनाच्या दोन दिवस अगोदर आलेल्या या विजयाने किशोर नागरगोजे गटाचे राजकीय शहकाटशहाच्या खेळात आपली बाजू मजबूत करत विरोधकांना आउट ऑफ the game केलं. या विजयात ज्येष्ठ नेते अंबादास नागरगोजे यांचे मार्गदर्शक भूमिका ठळक ठरली. त्यांच्या राजकीय डावपेचामुळे नागरगोजेंची बाजी भारी पडली असून आमदार सुरेश अण्णाचा पठ्ठ्या म्हणून ओळखले जाणारे किशोर नागरगोजे यांनी गावकऱ्यांचा विश्वास किल्ला कायम राखला.
जो अविश्वास ठरावाच्या बाबतीमध्ये विशेष ग्रामसभेचं आयोजन पाटोदा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी हे पीठासन अधिकारी म्हणून वानखेडे साहेब उपस्थित होते. तसेच पंचायत समिती पाटोदा, जिल्हाधिकारी कार्यालय बीड तील बरेचसे कर्मचारी या ग्रामसभेसाठी नियुक्त केलेले होते आणि शासनाच्या महाराष्ट्र शासन राज्यपत्र यामधील ब याची अशी तरतूद आहे की शिरगणना करून ओपनवर हात करून मतदान घेण्याची पद्धती. आणि संबंधित ग्रामपंचायत सदस्य ज्यांनी अविश्वास ठराव दाखल केलेला होता त्या सदस्यांनी दिनांक अकराला जो अविश्वास ठराव पारित केला त्या अनुषंगाने गुप्त मतदानाची मागणी केली होती, परंतु माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी त्याचं उत्तर म्हणून शिरगणती करून ओपन मतदान घेण्याची पद्धती असा निकाल दिला होता आणि त्या गटविकास अधिकारी यांना आदेश काढला होता. तरी निपक्षपातपणे संबंधित गटविकास अधिकारी यांनी त्या पद्धतीने मतदान घेतलं आणि ग्रामसभेमध्ये गावातील एकूण चारशे अडुसष्ट लोकांनी सहभाग नोंदवला होता. परंतु ओपन मतदान असल्या कारणाने माझी पत्नी सरपंच सौ विजया किशोर नागरगोजे यांच्या बाजूने नव्वद महिला आणि पंच्याण्णव पुरुष असे मिळून एकशे पंच्याऐंशी मतदानाने वर हात करून मतदानाचा हक्क बजावला आणि इतर ग्रामसभेतील ग्रामस्थांनी तटस्थ राहण्याची भूमिका घेतली आणि हा एकशे पंच्याऐंशी म विरुद्ध झिरो असा माझ्या पत्नीने जिंकला आणि त्याच्या दोन दिवस अगोदर बऱ्याचशा वृत्तपत्रामध्ये माझ्या पत्नीने जाहीर केलं होतं की उद्याची होणारी ग्रामसभा अविश्वास ठरावाची आहे आणि ती मी विकासाच्या मुद्द्यावर जिंकणार आहे आणि मायबाप जनतेच्या आशीर्वादाने ती विकासाच्या मुद्द्यावर ती ग्रामसभा आम्ही जिंकलेलो आहे. कुठला कोणाचा दबाव नाही, काय नाही. आणि तसेच याच्यामध्ये कुठंतरी आता पाठीमागं मुंडे साहेबाचा पण फोटो आहे, आमचं राजकीय दैवत माझा विठ्ठल सुरेश अण्णाचा पण फोटो आहे आणि ह्याच पद्धतीने ग्रामपंचायतमध्ये पण आहे. आणि पूर्ण भाजप पक्ष म्हणलं की पूर्ण जे नेते आहेत ते त्यांचे आहेत आणि माझे आहेत, परंतु ह्या सदस्यांनी आपलं गावामध्ये किंवा तालुका स्तरावर नाहक मला बदनाम करण्यासाठी हे षडयंत्र रचलं होतं आणि त्याच्यामधून दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. पण असे याला आमच्या बहादर गावकऱ्यांनी कसलंही असं महत्वाचं हे समजलं नाही आणि माझ्या बाजूनी तटस्थ राहणारे आणि मतदान करणारे असे सर्व मिळून चारशे अडुसष्ट लोकांनी मतदान करून माझ्या पत्नीला कायम त्या पदावर ठेवलं आहे. आणि आज एक मेचं ध्वजारोहण येवलवाडीच्या सरपंच म्हणून, प्रथम नागरिक म्हणून माझी पत्नी आता साडेसात वाजता ध्वजारोहण करणार आहे.
धन्यवाद.